common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
नेवासा पोलीस स्टेशनला 3 महिन्यांपूर्वी पदभार घेतलेल्या परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाळे यांनी धडाकेबाज कामगिरी करत तालुक्यातील जनतेची मने जिंकली. त्यांची 3 महिन्यांची यशस्वी ट्रेनिंग पूर्ण झाल्याबद्दल नेवासा येथे सर्वधर्मीय व सर्वपक्षीय नेवासकर नागरिकांच्या वतीने त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी काम करत असताना अहोरात्र दिलेली भक्कम साथ व जनतेने केलेल्या सहकार्यामुळे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या या भूमीत 3 महिने केलेले कार्य चिरंतन स्मरणात राहील, असे प्रतिपादन संतोष खाळे यांनी यावेळी बोलताना केले.
असलेले बरेच चेहरे कधी कधी कुठल्या तरी कारवाईत सापडलेले पण दिसत आहेत. बरेच जण कठोर कारवाईत बळी पडलेलेही दिसत आहेत. काही चेहरे दिसत आहेत की पकडू पकडू, मागे पळू पळू धरले. त्यातले एक दोन चेहरे आठवत असतील की पिकअप पिकअप सगळं सोडून देऊन चढायला ते पाच सहा जण पळून गेले. त्यातला एक जण माझ्यासमोर बसलेला आहे आणि नेमकं तोच सापडला होता बिचारा आणि त्यांनीच सगळी शिक्षा भोगली होती. पण तरी पण जे आता सांगण्यात आलं की दोघ जण मावा विक्रीमधले, ते विषारी पदार्थामधले आरोपी असताना ते दोघ जण शिक्षा भोगतात. मला वाटतं जवळजवळ 16-17 दिवस ते जेलमध्ये होते.
नेवासा येथील औदुंबर चौकात असलेल्या हॉटेल प्रणाममध्ये झालेल्या नागरी सत्कार समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खाळेसाहेब यांचे पिताश्री अजिनाथ बापू खाळे हे होते, तर संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे विश्वस्त हरिभक्त परायण वेदांताचार्य श्री देवीदासजी महाराज म्हस्के, बीड येथील हनुमानगडाचे अभिमन्यू महाराज खाळे, मुस्लिम धर्मगुरू मौलाना जुनायत, ख्रिस्ती रेव्हरंट अमोल शिरसाट, शीख धर्माचे सेवक बंडू सचदे, युवा नेते सुनील बापू लंघे पाटील, गौरव सोहळ्याचे प्रेरक संजय सुखदान व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी नेवासा प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष पत्रकार सुधीर चव्हाण यांनी आलेल्या सर्वधर्मीय नागरिक व विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. जयदीप जामदार यांनी प्रास्ताविक केले. उपस्थितीत सर्वधर्मीय धर्मगुरूंचा सन्मानानंतर उपाधीक्षक संतोष खाळे यांचा सर्व उपस्थितीत धर्मगुरूंच्या हस्ते गौरवपत्र देऊन सन्मान करण्यात आला. संजय सुखदान यांनी खाकी वर्दीचे कापड भेट देत जेव्हा अहिल्यानगर जिल्ह्यात SP म्हणून उच्च पदावर रुजू व्हाल तेव्हाच हा कपडा परिधान करा, अशा शुभेच्छा दिल्या.
यावेळी हरिभक्त परायण देवीदासजी महाराज म्हस्के, इंजिनियर सुनीलराव वाघ, ज्येष्ठ कार्यकर्ते गफूरभाई बागवान, ज्येष्ठ पत्रकार अशोकराव डहाळे, यशवंत स्टडी क्लबचे महेश मापारी, समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंग घुले, भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य निरंजन डहाळे, भाजप शहराध्यक्ष मनोज भाऊ पारखे, माऊली तोडमल, हरिभक्त परायण खाडे महाराज, युवा नेते सुनील बापू लंघे यांनी मनोगत व्यक्त करत पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या कार्याचा गौरव आपल्या भाषणातून केला. युवा कार्यकर्ते स्वप्नील मापारी यांनी आभार मानले. यावेळी झालेल्या गौरव सोहळ्याच्या प्रसंगी आदर्श शिक्षिका श्रीमती शालिनीताई गायकवाड, ज्येष्ठ कार्यकर्ते गफूरभाई बागवान, शिवसहकार सेनेचे राज्य उपप्रमुख बालेंद्र पोद्दार, ज्येष्ठ पत्रकार सुखदेव फुलारी, राजेंद्र वाघमारे, माजी नगराध्यक्ष सतीश पिंपळे, माजी पुरवठा अधिकारी राजेंद्र वाघ, मास्टर सुरेश लव्हाटे, राजेश कडू, ज्ञान फाउंडेशनचे देवीदास साळुंके, सागर गंधारे, महेश देवढे, योगेश रासने, अब्बास बागवान, हारून जहागीरदार, सुलेमान मनियार, संभाजी ठाणगे, राजू काशीद, बालू फसले, अजय त्रिभुवन, सचिन गटण्या पवार, हॉटेल प्रणामचे चालक रंजनदादा जाधव, बंटी जाधव यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
आज आपल्याला सांगता येणं शक्य आहे की साहेबांनी देखील सत्यवादिता जपली म्हणून त्यांचा हा एवढा मोठा भव्य सत्कार या ठिकाणी होतो आहे आणि भविष्यातही त्यांच्या पूर्ण कार्यकाळामध्ये ते सत्यवादी राहून आपला नावलौकिक वाढवतील आणि ते पुण्यवान यासाठी मी मानतो की त्यांच्या कार्याचा आरंभ ज्ञानोबारायांच्या या पवित्र भूमीतून झाला. ज्ञानोबारायांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सदैव राहतील. रामकृष्ण.